तुमच्या जिभेवरती फोड आलेला आहे आणि तो फोड तुम्हाला भरपूर त्रास देत आहे. तो जिभेवरचा फोड असेल किंवा तुम्हाला तोंड आलेले असेल, त्यावेळेसही असंच जाणवतं किंवा तुमच्या तोंडामध्ये गरे उठलेले असतील, तरीही हे उपाय तुम्ही करू शकता. जे घरगुती उपाय असतील आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी करू शकतात, असेच उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला बर्फाचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो बर्फाचा तुकडा तुमच्या तोंडामध्ये किंवा जिभेवरती जिथे फोड आलेला आहे तिथे हळूवारपणे फिरवायचा आहे. याच्यामुळे थोडासा आराम मिळतो, जळजळ कमी होते आणि जखमेची जी वेदना आहे ती कमी होऊन जाते. दुसरा उपाय तुम्हाला असा करायचा आहे की तुमच्या घरामध्ये जे तूप आहे, देसी तूप, त्या तुपाचा एक थेंब दिवसातून 2 ते 3 वेळा, असे 2 ते 3 थेंब दिवसातून तुम्हाला त्या फोडावरती फिरवायचे आहेत. याच्यामुळे ही जखमेची जळजळ कमी होते आणि जखम भरून यायला मदत होते. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या जिभेवरील फोडावरती मध आणि हळद यांचा लेप बनवून लावायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही मध आणि हळद यांचा लेप बनवून लावता, त्यावेळेस त्याच्यामध्ये जे अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत त्याच्यामुळे तुमच्या जिभेवरील फोड लवकर बरे होऊन जातात. आणि अशीच शॉर्ट बट स्वीट इन्फॉर्मेशन जाणून घेण्यासाठी, लगेच व्हिडिओ संपवण्यासाठी किंवा डायरेक्ट मुद्द्याला हात घालणारी इन्फॉर्मेशन पाहायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ.